नमस्कार, मी रेखा, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कुळथाच्या पिठाचे shengole कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. हे कुळीथ आहेत, बऱ्याच ठिकाणी याला हुलगा असं देखील म्हटलं जातं. हे कुळीथ जे आहे ते साधारण उष्ण प्रकृतीचे असल्यामुळे थंडीमध्ये ह्या कुळथाच्या पिठाचे पदार्थ नक्की करून खाल्ले पाहिजेत. तर आज आपण shengole करतोय, त्यासाठी सगळ्यात आधी वाटण करूया. तर लाल मिरच्या घेतलेल्या आहेत मी सुक्या, कोथिंबीर देठासहित घ्यायची आहे, जिरे घ्यायचे आहेत, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लसूण घ्यायचं आहे. जरा लसूण जरा जास्त घ्यायचा आहे, त्यामुळे छान टेस्ट येते. थोडंसं पाणी घालून आपण हे छान पेस्ट तयार करून घेऊया. आपला लाल मिरचीचा हा ठेचा तयार आहे. आता आपण पीठ मळून घेणार आहोत. तर त्यासाठी कुळथाचं पीठ दोन कप घेतलेलं आहे मी. दोन कप कुळथाचं पीठ आणि यामध्ये पाव कप आपल्याला गव्हाचं पीठसुद्धा घ्यायचं आहे. यामुळे शेंगोळ्यांची टेस्ट छान येते. आता तयार केलेला ठेचा घालूया, चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साधारण अर्धा ते पाऊण चमचा एवढं तेल घालायचं आहे. तेल साधंच घ्यायचं आहे, गरम करायचं नाही आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्याला लागलेला ठेचा आहे तो मी धुवून हे एक कप पाणी घेतलेलं आहे. तर पीठ मळण्यासाठी किती पाणी लागणार आहे तर अंदाज यावा यासाठी मी एक कप पाणी घेतलेलं आहे. तर पाणी थोडं थोडं टाकून आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. हातावर छान shengole वळता आले पाहिजे अशा पद्धतीचं पीठ आपल्याला तयार करायचं आहे हे. तर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपण मळून घेत आहोत. थंडीच्या दिवसामध्ये छान गरमागरम असं काहीतरी प्यावंसं वाटतं, तर अशा पद्धतीने कुळथाच्या पिठाचे अगदी कमीत कमी मसाल्यामध्ये तयार झालेले shengole आणि त्याचं सूप खूप छान पर्याय आहे. ह्या थंडीमध्ये तुम्ही नक्की अशा पद्धतीचे shengole करून पहा. तर आपलं पीठ आता इथे मळून झालेलं आहे आणि हे पीठ मळण्यासाठी आपल्याला संपूर्ण एक कप पाणी लागलेलं नाही आहे, तर एवढं पाणी शिल्लक राहिलं आहे. हाताला लागलेलं जे पीठ आहे ते काढण्यासाठी कोरड्या पिठाचा वापर करायचा आहे, कारण कुळथाचं पीठ जरा चिकट असतं. आपलं पीठ मळून झालं आहे, थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे आणि आपण चेक करूया की हातावर आपण सहज हे वळून पाहतोय तर छान shengole वळले जात आहेत, म्हणजे आपलं पीठ छान मळलं गेलेलं आहे. आता हे साधारण दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण झाकून ठेवूया आणि तोपर्यंत आपण एका पातेल्यामध्ये तीन चमचे तेल घेतलं आहे आणि यामध्ये आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर एका वाटीमध्ये दोन चमचे कुळथाचं पीठ घेतलं आणि त्यामध्ये पाणी घालून त्याची पेस्ट तयार करायची आहे. आता फोडणीमध्ये लसूण घ्यायचा आहे बारीक चिरून, यामध्ये जिरे घातलेत आणि हिंग घालायचं आहे. साधारण दोन ते अडीच तांबे मी पाणी घेतलेलं आहे. शेंगोळे शिजायला पाणी जास्त लागतं. चवीनुसार मीठ घालूया. आता ते पाणी उकळत आहे तर तोपर्यंत आपण तयार केलेल्या पिठाचे शेंगोळे वळून घेऊया. हातावर येत असतील तर हातावर किंवा मग पोळपाटावर किंवा चॉपिंग बोर्डवर कशाच्याही मदतीने आपण सर्व हे शेंगोळे अशा पद्धतीने वळून घेणार आहोत. शेंगोळे करताना छान पातळसर असे ते तयार करायचे आहेत, कारण जाड शेंगोळे शिजायला वेळ लागू शकतो जास्त आणि शिजल्यानंतर ते आणखीन छान असे फुलून येतात. तर अशा पद्धतीने आपण शेंगोळे तयार करत आहोत. आपल्या आवडीप्रमाणे आपण याला जिलेबीचा सुद्धा आकार देऊ शकतो. तर मी इथे काही शेंगोळ्यांना जिलेबीचा आकार देत आहे. तर तयार केलेल्या पिठापैकी आपण अर्ध्या पिठाचे इथे शेंगोळे तयार केलेले आहेत. तोपर्यंत आपल्या पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. तर आता हे उकळलेल्या पाण्यामध्ये आपण जे दोन चमचे पिठाची जी पेस्ट तयार केली होती कुळथाच्या पिठाची, ही आपण आता उकळत्या पाण्यामध्ये घालायची आहे. गॅसची फ्लेम हाय करायची आणि ह्या उकळत्या पाण्यात आपल्याला ही पेस्ट घालायची आहे, म्हणजे याचं जे कुळथाचं सूप आहे ते छान दाटसर व्हायला मदत होते. तर हे कुळथाची पिठाची जी पेस्ट तयार केली आहे ती यामध्ये घातली आहे. आता यालासुद्धा उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर आपण सर्व शेंगोळे एक एक करून यामध्ये सोडणार आहोत. सर्व एकाच वेळी सोडायचे नाही आहे, नाहीतर ते चिकटू शकतात. आणि हे करत असताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, म्हणजे शेंगोळे छान शिजले जातात आणि छान मोकळेसुद्धा होतात. तर तयार केलेले सर्व शेंगोळे यामध्ये आपण टाकून घेतलेले आहे. आता उरलेल्या पिठाचे सुद्धा आपण तयार करून घेऊया शेंगोळे, पण गॅसची फ्लेम आता लो करायची आहे आणि तयार केलेले शेंगोळे एक एक करून आपण यामध्ये सोडणार आहोत. तर आता आपले सर्व शेंगोळे तयार झालेले आहेत. चमच्याने वरखाली करून घेऊया, व्यवस्थित हलवून घेऊया. अजूनही हे जे कुळथाचं सूप दिसतंय ते छान दाटसर दिसत नाहीये, तर शेंगोळे वळून थोडंसं पीठ आपण बाजूला ठेवलेलं होतं, तर त्या पिठामध्ये आता गरम पाणी घालायचं आणि याचीसुद्धा पेस्ट तयार करायची आहे.
आणि ही पेस्ट ह्या उकळत्या पाण्यात घालायची आहे, म्हणजे हे कुळथाचं सूप छान दाटसर असं होईल. मिक्स करून घेऊया चमच्याने. आणि आता आपले हे सर्व शेंगोळे तयार आहेत. तर आता गॅसची फ्लेम मीडियम करून झाकण ठेवून आपल्याला हे छान शिजेपर्यंत वाट पाहायची आहे. मधनं मधनं चेक करायचं आहे. सूप बऱ्यापैकी आपलं दाटसर झालेलं आहे याचं. साधारण तीस ते पस्तीस मिनिट लागलेले आहेत एवढे शेंगोळे शिजायला. आपण आता चेक करून पाहूया. तर चमच्याने हे सहज तुटले जात आहेत, म्हणजे आपले शेंगोळे छान शिजलेले आहेत. आणि याचा सूपसुद्धा छान दाटसर झालेलं, थंड झाल्यानंतर ते आणखी छान दाटसर असं होतं. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वाफेने ते आणखी छान शिजले जातात. तर आपले हे कुळथाच्या पिठाचे अगदी कमीत कमी मसाल्यामधले हे छान शेंगोळे तयार आहे. थंडीच्या दिवसात नक्की तुम्ही अशा पद्धतीचे शेंगोळे तयार करून पहा. तुम्हाला ही receipe कशी वाटली कमेंट करून कळवा. receipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन हिट करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.